म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिन आपल्या सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदा ला युनायटेड नेशन संयुक्त राष्ट्रपती झाल्यामुळे योग दिनाचा मुद्दा मांडल्यानंतर त्यावेळी जागतिक योग दिन साजरा करायचा अशी मान्यता संयुक्त राष्ट्र गोष्ट दिली आणि त्यानंतर एकवीस जून दोन हजार पंधरा पासून आंतरराष्ट्रीय योग दिन सुरुवात करण्यात आला आणि असा हा उद्या नववा आंतरराष्ट्रीय योग दिन तुम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी सर्व संघटना सर्व योगविद्याप्रेमी सर्व एकत्र येऊन द्या सकाळी सहा वाजता राजवाड्यामध्ये साजरा करत आहोत योग शिबिराचा संदीप गांधीजीने आपल्याला म्हटलंच कि विद्या अंतराशी आहे आणि वेळोवेळी आपले पंतप्रधान घरी साहेब आपल्या भेटीवर पण असताना आणि देशभर जात असताना मागचे दोन वर्षापूर्वी पण आपल्या वॉशिंग्टन डी सी मध्ये पण त्यांनी योगाचे प्रकार आयोजित केलं होतं तिथं तर तसच मी सगळ्यांना विनंती करेल की आम्ही राजवडात आपण एक योग तीनच कार्यक्रम करतोय पण तसच आपण घरोघरी आपलं योगच योगाचं प्रॅक्टिस करा बाकीच्याकडे पण तुम्ही करत राह जिल्हास्तरीय आपल्या राज्यस्तरीय हो, देशभर सगळीकडे आपले कार्यक्रम होत आहे आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर पण कार्यक्रम होत आहे तसच एक आरोग्याच्या दृष्टीने आपण आजच्या काळामध्ये काहीतरी आपल्याला काहीतरी होते आतून काही म्हणजे काही दिसील असतील पण ते कुठेतरी योगाच्या माध्यमातून ते कुठतरी कमी होते तर त्या विचाराने आपण ते आप योगा प्रॅक्टिस करतो जसं मी विनंती करेल की आपण सगळेजण या योगाला प्रॅक्टिस करावं आणि एक चांगलं एक मेसेज आपल्या पुन्हा आंतरराष्ट्रीय लेवलला जाऊन दे